नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आज मी बनवते शेपू आणि पालकची मिक्स भाजी. यासाठी मी दहा ते अकरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सात लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं या ठिकाणी घेतलेलं आहे. आता या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत तव्यावर. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, गॅस मी बंद केला आहे. मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. गरम तव्यावरच मी शेंगदाणे ठेवून दिलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जिरं घ्यायचं आहे, लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे आणि हिरव्या मिरच्या भाजलेल्या ज्या होत्या त्या घालायच्या आहेत आणि भाजलेले शेंगदाणे त्यांची साल काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आधी कोरडंच वाटायचं आहे अशा प्रकारे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि याला पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेते. याची पेस्ट तयार झाली पाहिजे अशा प्रकारे. या ठिकाणी मी शेपू घेतलेला आहे, तेवढाच पालकसुद्धा घेतला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोघी. आता हे दोघंही बारीक कापून घ्यायचे आहेत. गॅसवर मी कढई घेतली आहे. कढईमध्ये एक पळी तेल या ठिकाणी घातलेलं आहे. यामध्ये शेपू आणि पालक दोघंही भाज्या परतून घ्यायच्या आहेत, शिजवायच्या नाही आहेत, फक्त परतून घ्यायच्या आहेत तेलामधून. अशा प्रकारे परतून झालेली आहे भाजी. याला काढून घेते आहे प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये अडीच पळी तेल मी घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर जो मिक्सरला वाटून घेतलेला होता मसाला तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. आठ ते दहा मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे हा मसाला.
रेसिपी अगदी सोपी आहे, भाजी चवीला अप्रतिम लागते. आठ ते दहा मिनिट झाल्यानंतर मसाला अशा प्रकारे भाजून झालेला आहे. आता यामध्ये तेलात परतलेली जी भाजी होती ती घालायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला हळूहळू आजूबाजूने तेल सुटायला सुरुवात होते. तेल सुटल्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्यानुसार तुम्ही ठेवू शकतात. यामध्ये थोडं गरम पाणी मी अजून ॲड करते. हळद घालायची आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवू शकतात भाजीची. चवीपुरता मीठ घालायचं आहे. भाजीला उकळ काढून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत सुद्धा सर्व करू शकतात किंवा पोळीबरोबर सुद्धा सर्व करू शकतात.